नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता लागू करण्याबाबत आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. कारण DA वाढ लागू करण्याबाबत कर्मचाऱ्यांची मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. प्राप्त माहितीनुसार वित्त विभाग मार्फत राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीबाबत लवकरच शासन निर्णय निर्गमित केले जाणार आहेत. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. डिसेंबर पेड इन जानेवारीमध्ये DA फरकासह मिळणार लाभ. राज्य कर्मचाऱ्यांना माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयकासोबत वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अनुदेय करण्यात येणार आहे. यामध्ये माहे जुलै 2024 पासून 3% DA वाढ फरकासह डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयकासोबत प्रत्यक्ष महागाई भत्त्याचा लाभ दिला जाणार आहे. वेतनधारकांना देखील मिळणार लाभ. राज्यातील पेन्शनधारकांना देखील माहे जुलै 2024 पासून वाढीव 3% महागाई भत्ता लाभ DA फरकासह अनुदेय होणार आहे. वित्त विभाग प्रस्ताव. या संदर्भातील राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार असल्याची माहिती समोर येत आहे. परंतु राज्यात सत्ता स्थापन झाली नसल्याने सदरचा प्रस्ताव अद्याप प्रलंबित आहे. सत्ता स्थापनेनंतर सदर प्रस्ताव त्वरित निकाली काढण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.